Yes, thank you, thank you.
या या सगळे या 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 इकडे मामा या.
मामू पण तुमच्यासोबत आहे ना? हाँ मामू, बहुत अच्छे, Very good.
सैनिक आहेत आमचे ते या.
हमारे मामू को जी लगाओ भाई. तुम्ही जर फॉरेस्ट ऑफिसरला मी पण बोलतो. आता त्याच्यामध्ये पहिला गुन्हा जर दाखल होत असेल तर डबल दाखल नाही करता येत आणि वरिष्ठांच्या संमतीने काही जर करता येत असेल कारवाई ते पण करू आपण.
हा. नाही नाही, त्यांना एक मिनिट आपण बोलू. मी त्यांना बोललो होतो आता फोनवर, त्यांनी मला तेच सांगितलं, म्हणजे तुम्ही डिपार्टमेंटला जाऊन करून घ्या.
हां,
मी लगेच आपण करून घ्या. त्यांचं माझं बोलणं झालं.
मी पण बोलतो. आज मोबाईल पण चांगले चालत नाही आपलं, नेट चांगलं नाही.
नेट बंद आहे.
मी सगळ्या लोकांना या प्रसंगी विनंती पण करतो की कुठल्याही प्रकारच्या हिंसेला प्रोत्साहन देऊन तर नकाच, परंतु हिंसा थांबवण्यासाठी प्रयत्न करा.
100% काय
100%. आपल्याला या राज्यामध्ये वर्षानुवर्ष राहायचं आहे, अजून आपल्या पुढच्या पिढ्या पण या राज्यात मोठ्या होणार आहे. मग हे आपण पूर्ण राज्य समृद्ध कसं होईल यामध्ये
तुमचं बोलणं करून देणार आज सकाळी माझं बोलणं झालं ना ते.
फार मनावर घेतलेलं आहे, फार मनावर घेतलेलं आहे.
हा नाही नाही त्याच्या त्याचे. हॅलो साहेब, मी बल्लाळ साहेबाकडे आलो, PI आहेत आपले शहर पोलीस स्टेशनचे.
कोणत्या पक्षाचा आहे? शिवसेनेचे.
हां, एक मिनिट बोला त्यांना.
हा, PI Ballal बोलतो. आपल्याला काय कारवाई करता येईल याच्यामध्ये?
त्याच्यात ऑलरेडी आपल्या बुलढाण्यामध्ये वन विभागामध्ये गुन्हा दाखल झाला.
बरं.
केलेली आहे तुम्ही, काय नेमकं प्रकरण आहे?
कारण की त्यांनी आत्ताच परवा दिवशी मीडियासमोर एका कार्यक्रमात सांगितलं की मी वाघाची शिकार केली म्हणून. कारण की अगोदरच वाघाची संख्या खूप कमी झालेली आणि त्याच्यामध्येच असे संजय गायकवाडसारखे गद्दार आमदार स्वतःहून सांगा लागले की आम्ही वाघाची शिकार केली म्हणून. ह्या गद्दाराला पोलीस डिपार्टमेंटनी आणि वन विभागाने धडा शिकवला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आज बीड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे त्या गद्दारावर गुन्हा दाखल करायसाठी आम्ही शहर पोलीस स्टेशनला आलो आहोत.
आज तुम्ही मागणी केली, पण पुढची तुमची भूमिका काय असणार आहे नेमकी?
त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. त्याच्यावर गुन्हा नाही दाखल झाला तर मी अजून आंदोलन छेडणार मोठं, पण त्याच्या गद्दारावर तर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आता तुम्ही बघता की वन विभागाचंच आकडेवारी की वाघाची संख्या खूप कमी झालेली आणि त्यातले त्यात अशी जर गद्दार लोक जर वाघाची शिकार करून स्वतः सांगा लागलेत तर हे भाजप सरकार आणि शिंदे सरकार हे पाठीशी घाला लागले हे लोकांना. म्हणजे मनमानी यांनी सगळं चालवलेलं आहे, म्हणजे हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करायला लागलेली ती. आता एवढी मोठी वाघाची जर घटना घडा लागली, हत्या करायला लागली हे, तर ह्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायना, ह्यांच्यावर ॲक्शन जर घेत नसन तर हे सरकार बघा ना किती निर्लज्ज सरकार आहे हे भाजप आणि शिंदे गट.
तुम्ही बीड शहरला आले, गुन्हा दाखल करून घेतला काय नाही काय?
नाही, मला त्यांनी गुन्हा दाखल करून हे पाठवतो म्हणले आणि रिसोर्ट मला दिली गुन्हा दाखल करायची. त्यांनी नाही गुन्हा दाखल केला तर परत आम्ही अजून येणार इथं.